हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छानसं नाईट सूट, जो की तुम्ही तो दिवसासुद्धा वेअर करू शकता आणि रात्रीलासुद्धा वेअर करू शकता. काल मी माझ्या मैत्रिणीकडे गेली होती, तिने एक नाईट सूट वेअर केला होता. तो दिसायला पण खूप छान होता, कलर पण खूप छान होता, त्याची प्रिंटसुद्धा खूप छान होती, खूपच आवडला मला. तर मी तिला विचारलं की हा तू नाईट सूट कुठून घेतला, तर तिने मला सांगितलं की ही हा नाईट सूट मी मीशोवरून खरेदी केला आहे. तर तिने मला तो म्हणजे मीशोची लिंक मला सेंड केलेली आहे. तो नाईट सूट मला खूप आवडला आहे, तर मला असं वाटलं की हा नाईट सूट तुमच्यासोबत पण शेअर करायला पाहिजे. चला तर आपण बघूया. तिचा फेस तर नाही दिसत, फक्त तुम्ही नाईट ड्रेस बघा, ब्लॅक कलरचा आहे आणि त्याच्यावर अशी प्रिंट आहे. आणि हा हा जो नाईट सूट आहे तो कॉटन सिल्कचा आहे, कॉटन सिल्कचा आहे आणि दिसायला पण खूप सुद्धा स्टायलिश आहे, जो की घातल्यावर तो खूप छान वाटणार. चला मी आता ऑर्डर करते आहे आणि याची किंमत फक्त पाचशे ब्याऐंशी रुपये, जे की आपली बजेट फ्रेंडली आहे. चला तर आता मी ऑर्डर केलेली आहे, नाईट सूट यायला तीन दिवस लागणार आहे, तर भेटूया आपण नाईट सूट आल्यावर. हॅलो फ्रेंड्स, फायनली माझा तीन दिवसानंतर नाईट सूट आलेला आहे आणि जो मी साईज बोलवला होता तोच साईज, यस साईज बघू शकता तुम्ही, यस साईज आलेला आहे. चला तर आपण अनबॉक्सिंग करूया. वा, ब्लॅक कलर आहे आणि ब्लॅक कलरमध्ये पण खूप कलर येतात, फेंट, लाईट फेंट असा, पण हा परफेक्ट परफेक्ट ब्लॅक कलर आहे. याचं मटेरियल पण असं फ्रेंड्स, याचं मटेरियल खूप छान आहे आणि बघा याला कॉलर दिलेले आहे आणि इकडे बटन्स आहे, बटन्स दिलेले आहे. हा कॉटन सिल्क आहे, कॉटन विथ सिल्क आहे. सिल्क असल्यामुळे खूप शाईन करत आहे आणि वेअर केल्यानंतर नक्कीच चांगला दिसणार. चला तर तुम्हाला मी वेअर करून दाखवते.
गाईज, तुम्ही बघू शकता मी वेअर केला नाईट सूट आणि बघा याला सेंटरला व्यवस्थित अशी ग्रीप दिलेली, म्हणजे लायनिंग दिलेली आहे आणि याला छान व्हाईट कलरचे बटनसुद्धा दिलेले आहे. बघा, खिसासुद्धा दिलेला आहे आणि याला अशी इथे पण हाताला बॉर्डर दिली आहे, पायाला सुद्धा बॉर्डर दिलेली आहे बघा इथे. आणि हे बद बदकाची अशी प्रिंट दिलेली आहे, बदकाची अशी दिसायला छान दिसत आहे. हा नाईट सूट मला खूप आवडलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर हा नाईट सूट घ्यायचा असेल तर याची लिंक मी बायोमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही हा घेऊ शकता. तुमचे काही सजेशन असेल किंवा एखाद्या प्रोडक्टबद्दल रिव्ह्यू पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. असे नवनवीन प्रोडक्टचे रिव्ह्यू मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे आणि माझ्या चॅनल माझ्यासोबत जुळण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा संपूर्ण ब्लॉग हा जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.